सन्माननीय व्यासपीठ, माझे गुरुजन वर्ग, ज्येष्ठ श्रेष्ठ साहित्यिक आणि सुजाण श्रोते हो, सर्वांना माझा नमस्कार. मी माझी कथा ओंजळ आपल्यासमोर सादर करते. नुकतीच कदम सरांनी जी कथा सादर केली, थोडासा त्याच कथेचा सूर घेऊन माझी कथा पुढे मार्गक्रमण करणार आहे. माझी कथा ओंजळ, स्वलिखित. संध्याकाळ झालेली. शेतात गेलेली माणसं घराच्या ओढीनं झपझप चालून येत होती. आया बाया तर जास्तच लगबगीनं येत होत्या. आपल्या चिमण्या पाखरांना भूक लागली असेल, घरी जाऊन स्वयंपाक केला पाहिजे या विचारांनी त्यांच्या पावलांनी वेग घेतला होता. तात्या देखील खाली मान घालून आपल्या वाटेने जात होता. बायकांकडे वर नजर करून पाहणं त्याला कधी जमलंच नाही. कित्येक वर्षांपासून बायकोचं निधन झालेलं असूनही एकनिष्ठतेचं व्रत त्याने पाळलेलं होतं. किशा देखील आपली घरी वाट पाहत असेल या विचारानं तोही झपझप चालू लागला. अंगणात पाण्यानं बादली भरलेली होती. तात्यानं डोक्यावरची टोपी काढली आणि खुंटीला टांगली. फाटक्या धोतराचा सोगा खोचला आणि हातपाय धुवून जवळच असलेल्या खाटेवर थोडा वेळ त्याने अंग टाकलं. इतक्यात किशा जवळ आला. थोडा घुटमळला आणि मग हळूच म्हणाला, तात्या, मी काय सांगस? काय रे किशा, काय सांगस? सांगू का? काय पाहिजे तुले? तात्या, माले परीक्षा फी भरायला पैसा लागा होता. तशा मापन शेतच थोडा, पण कम पड राहिनात. परवनी शेवटली तारीख शे. अरे मग असं घाबरी घाबरी का बरं मागी राहिना? दिसू का घरमा बाजरीना कणशे पडेल शेतस, त्या पुटीसन बाजरी निंगी 500 पाहिली. सकाळ तेवढी काढीसन टिकीट टाकसू, पैसा जमी जातीन. तू काही काळजी करू नको, अभ्यास कर फक्त बस. तात्यानं असं सांगताच किशा खुश झाला. शाळेसाठी पैशांची मागणी तात्याकडे केली की ती पूर्णच होत असे. किशा तात्याचा एकुलता एक मुलगा होता. तो 3 वर्षाचा होता तेव्हाच त्याची आई आजारी पडून मृत्यू पावली. त्याच्या प्रेमात भागीदारी नको म्हणून तात्यानं दुसरं लग्न केलं नाही. तोच किशाचा आई आणि बापही बनला. जीवापाड प्रेम करत होता तो किशावर आणि ही जाण किशालाही होती, म्हणून तोही तात्यावर जीवापाड प्रेम करत असे. आणि आता तर जसजसा मोठा होऊ लागला तसतसं घरातली कामही करू लागला. आणि आता गेल्या काही दिवसांपासून तात्यावर आर्थिक भार नको म्हणून तालुक्यात.
गावी जाऊन घरोघरी पेपर वाटण्याचं कामही त्यानं स्वीकारलं. दोघांमधलं नातं अद्वितीय असंच होतं. तात्याचं एक स्वप्न होतं, किशाला मास्तर बनवण्याचं. किशाच्या जन्माच्या वेळीच किशाच्या आईनं आणि तात्यानं ठरवलं होतं, आपण आपल्या मुलाला शिक्षक बनवूया. आणि आता तर किशाच्या आईच्या मृत्यूनंतर तात्याचं हे स्वप्न नाही तर ध्येयच बनलं होतं जणू, आणि त्यासाठी पाहिजे ते करायला तो तयार होता. किशाला ही जाण होती, त्यामुळे तोही अगदी मन लावून अभ्यास करायचा. त्यामुळे वर्गात नेहमी पुढचा नंबर त्याचाच असे. आर्थिक परिस्थिती गरिबीची होती, पण याचा कमीपणा किशाला कधीच वाटला नाही. ही परिस्थिती आपल्याला बदलवायची आहे, तात्याचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे, हे त्याने मनाशी अगदी पक्क करून ठेवलं होतं. हे 12वीचं वर्ष, चांगले मार्क्स मिळाले तरच डीएलला नंबर लागणार होता आणि म्हणून किशा अगदी मन लावून अभ्यास करत होता. त्याने त्यासाठी कोणत्याही विकतच्या नोट्स घेतल्या नाहीत की कोणते क्लास लावले नाही, पण वर्गात शिकवलेलं अगदी मन लावून ऐकायचा, इतर अवांतर पुस्तकं वाचायचा, आपल्या ज्ञानात भर पाडून घेत होता. जसजसं किशाचं ज्ञान वाढलं तसतशी त्याची समजही वाढली. रात्र झाली, गडद अंधार सर्वत्र पसरला. तात्याला आता चिंता लागून राहिली. परवा परीक्षा फी भरायचा शेवटचा दिवस, पैसे जमतील की नाही? मुलांना जरा लवकर सांगायला हवं होतं, म्हणजे निदान 2 ठिकाणी शब्द तरी टाकता आला असता. पण कोण देणार आता पैसे? अगोदरच तर किती जणांची देणी बाकी आहे. किशा हे सारं जाणतो, म्हणूनच त्याने आपल्याला सांगितलं नसावं. स्वतःच काहीतरी पैसे कमवून जवळ ठेवू लागला. खूप समजदार झाला आपला मुलगा. परमेश्वरा, माझ्या किशाला मास्तर होऊ दे, तूच त्याच्या पाठीशी राहा, अशी त्याने मनोमन परमेश्वराला प्रार्थना केली आणि हळूहळू त्याच्या डोळ्यांवर झोपेनं झेप घेतली. किशाला मात्र झोप येईना. आपण तर अभ्यास खूप करतोय, पण पण नको, नापास झालो तर? नको नको, असा नकारात्मक विचार आपल्या मनात आलाच कसा? आपण तर दूरच, तात्या स्वतःला सावरू शकणार नाही. तात्याची पूर्ण विशाल आपल्यावरच आहे. त्यामुळे तात्याचं स्वप्न पूर्ण करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. परवा फी भरली की झालंच, मग काय, अभ्यास तर आपल्याच हातात आहे, त्यामुळे आपण नक्कीच पास होणार, असा सकारात्मक विचार त्याच्या मनात आला आणि आनंदी मनानं तोही झोपी गेला. सकाळ झाली, कोंबड्यानं बांग दिली, तात्याला जाग आली. जवळच झोपलेल्या किशाकडे त्यानं पाहिलं, त्याचा आनंदी चेहरा पाहून त्यालाही आनंद झाला आणि तो सकाळची सगळी आवरावर करू लागला. तोपर्यंत किशाही उठला. स्वतःची तयारी करून तालुक्याच्या गावी पेपर वाटण्यासाठी निघून गेला. त्यानंतर तात्यानं घरातच ठेवलेली बाजरीच्या कणसांची 4-5 पोती होती ती बाहेर काढली. घराच्या बाजूलाच असलेल्या हायवेच्या रस्त्यावर त्याने ती पोती आणून ठेवली. झाडून रस्ता साफ केला. गरिबीमुळं मशीनवर बाजरी काढणं तात्याला शक्य होणार नव्हतं. त्यापेक्षा गाडींच्या चाकांखाली कणसांची मळणी बिन पैशांची होते यासाठीच तात्याचा खटाटोप सुरू होता. कणसांवरून गाडी गेली की बाजरीचे दाणे बाहेर पडत. आज ते सारं गोळा करून उडवून बाजरी तयार करणं गरजेचं होतं, कारण उद्या परीक्षा फी भरण्याचा शेवटचा दिवस होता. हायवेचा रस्ता, त्यामुळे गाड्यांची ये-जा सुरूच होती आणि कर्णकर्कश असा भोंग्यांचा आवाजही येत होता. त्या आवाजानं तात्याचे कान बधीर झाले आणि किशाच्या विचारानं डोकंही सुन्न झालं. इतक्यात गावाकडून त्याला सखू मावशी येताना दिसली. तिला पाहताच त्याच्या कपाळावर आठी आली, कारण तिच्याकडूनही त्याने उसनवारीनं पैसे घेतलेले होते. सखू मावशी जवळ आली आणि रस्त्याच्याच बाजूला फत्तर मांडून बसली. तात्या काही बोलणार तितक्यात तीच म्हणाली, तात्या सकाळ मग कशी मळणी तयारी? हा व मावशी, काय करस? किशाला सकाळ शेवटला दिवस शे, परीक्षा फी भरानी आहे, त्याकरता पैसा लागा होतात म्हणून सण एवढी घाई शे. असं का? पण का रे भो, मना राहील पैसाच न काय, त्या दी टाक बरं हो तू पहिले. मावशी, मी काय म्हणस, मना असा विचार होता, हाई आज काढेल बाजरी ना तू ठेवले आणि बाजारभावाप्रमाणे पैसा लाईले. मला परीक्षा फीले जितला पैसा कमी पडी ना तेवढा दी टाक, राहील मा मागलं देणं पाडीले आणि आखो ज्या राहतील त्या मी तुले नंतर दी टाकसू. माले आज थोडासा पैसा दी दे. सखू मावशीने थोडा विचार केलो. बरं भो, तू सांगस तसं तर तसं, पण काय भी म्हण भो, तू ना किशा पोऱ्या भलताच गुन्हा शे, बिनमायनं लेकरू पण भलतच हुशार शे भो. सखू मावशीकडून किशाबद्दलचं गुणकौतुक ऐकून त्याला आनंद झाला, मनोमन सुखावला आणि त्यातल्या त्यात आजच परीक्षा फीच्या पैशांची व्यवस्था झाली म्हणूनही थोडं त्याला समाधान वाटलं. सखू मावशी थोडा वेळ थांबली आणि उठून चालली गेली. आता तात्याच्या कामाचा वेग वाढला. कणसांवरून गाडी गेली की पुन्हा बाजरी गोळा करायचा आणि काही मित्र त्यावेळेस आले, त्यांनी त्यांना हुसकावून लावलं. बाजरी गोळा करू लागला. बाजरी गोळा करता करता तो किशाबद्दलची स्वप्नही गोळा करू लागला. त्याची स्वप्नांची ओंजळ भरून ओसंडून वाहू लागली आणि त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. इतक्यात त्याला किशाचा आवाज ऐकू आला. किशाने हाक मारली. त्या आवाजाच्या दिशेनं तात्यानं बघितलं. किशा वेगानं सायकलीवरून येत होता. त्याला पाहताच तात्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं आणि इतक्यात त्याच्या मनात विचार आला, माझा मास्तर येतोय. आणि इतक्यात काही कळायच्या आत वेगानं येणारा मालवाहू ट्रक अजूनच भरधाव वेगानं निघून गेला. बाजरी लाल झाली. तात्याचा पूर्ण चेंदामेंदा झाला. किशा वेगानं जवळ आला. तात्याचे डोळे ताठरलेले होते. किशाकडेच बघत होते. किशा सुन्न झाला. आजूबाजूचे लोक जवळ आले. तात्याचा चेंदामेंदा झालेला होता आणि त्याची बाजरी भरलेली ओंजळ आता रिक्त झाली होती, स्वप्नांच्या ओंजळीसह. समोरचं दृश्य पाहून काही जणांना भोवळ आली तर काहींना ओकारी आली. तरुण पुढे सरकलेत. लिंबाच्या झाडाचा पाला तोडला आणि प्रेतावर टाकला. थोड्या वेळानंतर पोलीस आले. पंचनामा झाला. तात्याचा देह उचलण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु व्यर्थ, कारण काही अवयव तात्याचे रस्त्याला चिकटून बसले होते. कोणीतरी सांगितल्याप्रमाणे बाजरी भरण्यासाठी आणलेल्या गोणपाटावर तात्याचा देह आता खरडून खरडून भरला. पीएमला घेऊन जावं लागणार होतं, ते त्यांनी केलं. तात्याचा देह उचलला गेला, पण रक्ताचा लाल सडा पडलेला होता. किशाची कोणतीच प्रतिक्रिया येत नव्हती. किशाला रडू येईल म्हणून त्याला दोन जणांनी धरून ठेवलं होतं. त्याला धीर धरण्यास सांगत होते, परंतु किशा तर फक्त मख्खपणे पाहत होता. डोक्यात घण घण आवाज येतोय असं त्याला वाटत होतं. त्याला कर्कश आवाज येतोय असं त्याला वाटत होतं. कोणतीच प्रतिक्रिया किशाकडून येत नव्हती. ते पाहून कुणी तोंड पिळलं तर कुणी कुजबूज करू लागलं. तात्याचा देह उचलला गेल्यानंतर बाकीची सगळी लोक इकडे तिकडे पांगली, पुढच्या तयारीला लागली. किशा अजूनही सुन्नपणे तिथेच उभा होता. इतक्यात काही चार पाच डुकरे आली आणि ती लाल बाजरी खाऊ लागले. आतापर्यंत शांत असलेल्या किशाचा मात्र संताप संताप झाला. त्याने दगड उचलून त्या डुकरांना हाणून मारलं आणि म्हणाला, माय बाई, मला कशाने बाजरी खातस तुम्ही? अरे रक्ताला पाणी करीसन ती तयार करेशे आणि तुम्ही म्हणत खावाले. हाई बाजरी की सर मानी परीक्षानी फी भरणी आहे, माले मास्तर बनाय, माले मास्तर बनाय. किशा संतापात बोलत होता, हातवारे करत होता. माले मास्तर नाही, मी मास्तर शे, तात्याना मास्तर शे, मी तात्याना मास्तर शे. आता किशा हातात लाल बाजणे घेऊन हसत होता, मध्येच पळत होता, स्वतःला मास्तर म्हणत होता, स्वतःला मास्तर म्हणत होता. धन्यवाद.
धन्यवाद.